Nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर सोमवारी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शेतकऱ्यांचा पायी लाँग मार्च हा Nashik येथे महामुक्काम आणि कॉम्रेड गावितांसह अनेक शेतकऱ्यांचं आमरण उपोषण भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीतर्फे होणार आहे. महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला यामुळे कळवण्यात आलं आहे की वर्षभरामध्ये शेतीत कष्टानं पिकवलेल्या शेतीमालाला बाजारात मातीमोल भाव दिला जात असून कर्जाचा डोंगर आहे, त्यामध्येच विजेचा लपंडाव. अशा परिस्थितीत शेतकरी अगदीच हवालदिल झाला असून भुसार पिकं तयार करण्यात आलेली असून बाजारात नेतो त्यावेळेस त्याच्या शेतीमालाला न परवडणारा भाव दिला जातो. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या संकटात सापडला असून शासकीय, निमशासकीय, मनपावरील आणि कंत्राटी कर्मचारी यांच्याकडे शासनाकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असून त्यासाठी शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी शेतकरी आणि कर्मचाऱ्यांच्या ज्वलंत मागण्या शासनाकडून मान्य करून घेण्याकरिता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आदिवासींच्या विविध संघटनांच्या वतीनं Nashik ला मुंबई पायी लाँग मार्चचे प्रणेते, शेतकऱ्यांचे नेते आमदार कॉम्रेड जे पी गावित यांच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये पंधरा तालुक्यातून Nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा विराट पायी लाँग मार्च महामुक्कामाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकरी आणि कर्मचाऱ्यांनी या विराट शेतकरी पायी लाँग मार्च आणि महामुक्काम आंदोलनामध्ये प्रचंड संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि सर्व आदिवासी संघटना महाराष्ट्रातील भूमिपुत्र शेतकऱ्यांना केलं आहे. कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीनं जिल्ह्यातून पंधरा तालुक्यातून लाँग मार्चमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व शेतकरी आणि कर्मचाऱ्यांना विशेष सूचना या सव्वीस फेब्रुवारीला देण्यात येतील आणि Nashik कलेक्टर कार्यालयावर मुक्कामी पोहोचण्यासाठीच्या आपापल्या गावावरून आंदोलनकर्त्यांनी पायी निघावं आणि वेळेवर सायंकाळी पाच वाजता Nashik ला पोहोचावं अशी यावेळेस आयोजकांकडून विनंती करण्यात आली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.